महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला जोरदार फटका बसला. दोन दोन पक्ष फोडूनही भाजपला अपेक्षित यश आलेलं नाही. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना भाजप नवीन धक्का तंत्राचा वापर करू शकते. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना लोकसभेत उतरवून आता थेट आरोग्यमंत्री केले. त्यामुळे आता भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याकडे भाजपच्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं. भाजपामधील अंतर्गत निर्णय खूपच गुप्तपणे घेतले जात असल्याने ते सहसा बाहेर कुणाला समजत नाही. त्यामुळे या पदावर कोण येणार याचा केवळ राजकीय विश्लेषक अंदाज लावू शकतात. त्यामुळे या शर्यतीत कोण कोण आहेत ते आपण आधी पाहूया. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष पदाच्या शर्यतीत अनेक भाजप नेत्यांची नावे सामील आहेत. भाजप नेते बी एल संतोष, सुनील बन्सल, फग्गनसिंह कुलस्ते, केशव प्रसाद मौर्य आदींची नावं भाजप अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. परंतु एक नाव vinod tawde यांची असून याच नावावर पक्षश्रेष्ठी मोहर लावतील असं म्हटलं जात आहे. आता आपण पाहूयात vinod tawde यांचं पारडं का जड आहे. vinod tawde हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून भाजपचे सक्रिय सदस्य आहेत. त्यांनी सांस्कृतिक तसेच शालेय मंत्री म्हणून चांगली छाप पाडली होती. ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देखील होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. परंतु vinod tawde यांनी पक्ष नेतृत्वाबद्दल अवाक्षरी न करता शांत राहून पक्षात संघटनात्मक काम करीत ते राहिले. त्यांच्या या श्रद्धा आणि सबुरीचं फळ त्यांना मिळालं. त्यांना पक्ष संघटनेत मोठं पद मिळालं. आता ते देशाच्या दुसऱ्या क्रमांकाचे ताकदवान नेते गृहमंत्री अमित शाह यांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे महाराष्ट्रात पानिपत झालंय. भाजपला महाराष्ट्रात सपशेल अपयश आलंय. उत्तर महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसलाय. मराठवाड्यातही मराठा आंदोलनाचा जोरदार फटका भाजपला बसलाय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुका झाल्या. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना फोडून भाजपच्या पदरी मोठं अपयश आलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या मनधरणीची नौबत देखील भाजपावरती आली होती. परंतु उद्धव ठाकरे पुन्हा एनडीएत परततील याची कोणतीही गॅरंटी नाही. कारण ज्या प्रकारे केंद्रीय संस्था निवडणूक आयोगाचा वापर करून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची अवस्था जी केली ती पाहता सध्या तरी उद्धव ठाकरे एनडीएत परतण्याची कोणतीही शक्यता वाटत नाही. भाजपाला लोकसभा निवडणुकीपूर्वी केलेल्या सर्वेमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा काही उपयोग होणार नसल्याचं भाजपला समजलं होतं. त्यामुळे आता या पक्ष तोडाफोडीचा काही उपयोग झालेला नाही. महाराष्ट्रात दुखावलेल्या मराठा समाजाला खुश करण्यासाठी vinod tawde यांना भाजपचे अध्यक्षपद देऊ शकते असं म्हटलं जात आहे. मराठा समाजाचं प्रमाण महाराष्ट्रात सर्वाधिक आहे. तसंच मराठा नेतृत्वाची महाराष्ट्रात भाजपला आवश्यकता आहे. vinod tawde देखील मराठा समाजातील असल्यानं त्यांचे राष्ट्रीय अध्यक्षांच्या शर्यतीत नाव सर्वात पुढे आहे. दोन हजार एकोणीस मध्ये बोरिवलीमधून त्यांचं विधानसभेचं तिकीट कापण्यात आलं. त्यांना पक्षानं सरचिटणीस केलं. त्यानंतर मीडिया प्रतिक्रिया देताना त्यांनी नो महाराष्ट्र ओनली राष्ट्र असं म्हटलं होतं. त्यांनी दिल्लीत राहून चार वर्ष गृहमंत्री अमित शाह यांचा विश्वास जिंकलाय.
तसेच सध्या ते बिहार राज्याचे प्रभारी असून त्यांनी नितीश बाबूंना एनडीएकडे वळवण्यात मोलाची भूमिका बजावली. भाजपला अन्य राज्यांमध्ये यश मिळालं नसताना बिहारमध्ये मात्र लालूंच्या आरजेडीला रोखण्याचं काम vinod tawde यांनी केलं. काही राज्यात सरकार बदलण्यात देखील तावडे यांचा महत्त्वाचा रोल होता. त्यांच्याकडील संघटनात्मक कौशल्य, सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची पद्धत, मीडियाला हाताळण्याची हातोटी पाहून त्यांना पक्ष मोठी जबाबदारी देऊ शकतो असं म्हटलं जात आहे. सुषमा स्वराज आणि अरुण जेटली यांच्यासारख्या नेत्यांचं अकाली झालेलं निधन, त्यामुळे केंद्रात सर्वसमावेशक चेहरा आणि नेतृत्वाची गरज असल्यानं vinod tawde यांच्या गळ्यात भाजपा राष्ट्रीय अध्यक्षपदाची माळ घालू शकते असं म्हटलं जात आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.